Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. काव्यानंद हा ब्रह्मानंद सारखा असतो, असे विचार महाराष्ट्र साहित्य परिषद पिंपरी पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष राजन लाखे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळ सभागृह, पेठ क्रमांक 25, निगडी प्राधिकरण येथे रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी व्यक्त केलं. कवी नितीन कुलकर्णी उर्फ सुमती सूर लिखित आणि पीच प्लिंग प्रकाशक निर्मित सूर्यपक्षी एक प्रकाशवारी या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करताना राजन लाखे हे बोलत होते. ज्येष्ठ शास्त्रीय गायक डॉक्टर रवींद्र घांगुर्डे, ज्येष्ठ शास्त्रीय गायिका डॉक्टर वंदना घांगुर्डे, ज्येष्ठ रंगकर्मी राजेंद्र करंबेळकर, ज्येष्ठ कवयित्री सुमती कुलकर्णी, प्रकाशिका निकिता कपूर मथाडू आणि कवी नितीन कुलकर्णी यांची व्यासपीठावर प्रामुख्यानं उपस्थिती होती. राजन लाखे बोलताना पुढे म्हणाले की काव्य हा साहित्याचा आत्मा आहे, त्यामुळे एखाद्या बृहद कादंबरीचा सारांश आणि मोजक्याच ओळीतून व्यक्त करू शकतो आणि हेच कवी अन कवितेचे सामर्थ्य असतं. सूर्यपक्षी या काव्यसंग्रहातील विषय वैविध्यपूर्ण विषय वैविध्यतून ते सामर्थ्य प्रतीत होते. डॉक्टर रवींद्र घांगुर्डे यांनी संगीत, कला, साहित्य यामुळे मानवी जीवनाला अर्थ प्राप्त होते. औद्योगिक वातावरणात राहून नितीन कुलकर्णी यांनी काव्यगुण जोपासले असे उद्गार देखील काढले. डॉक्टर वंदना घांगुर्डे यांनी माझ्या कालजीवनाला प्रेरणा देणाऱ्या काही गोष्टी सूर्यापक्षी या काव्यसंग्रहात आहेत असे मत देखील व्यक्त केलं. राजेंद्र करंबळकर यांनी नितीन कुलकर्णी यांच्याशी 25 वर्षापासून असलेल्या ऋणानुबंधाला उजाळा दिला. सुमित कुलकर्णी यांनी आशीर्वाद पर्व शुभेच्छा व्यक्त केल्या. दीपक कुलकर्णी यांनी नितीन कुलकर्णी यांच्या व्यक्तिमत्वातील कलात्मक आणि संशोधनात्मक पैलूंची माहिती दिली. निकिता कपूर यांनी व्यवसायाने अभियंता असूनही नितीन कुलकर्णी यांनी आपल्या आईकडून मिळालेल्या काव्याचा वारसा जोपासला अशी माहिती दिली.
अथर्व कुलकर्णी यांनी सूर्यपक्षी या काव्यसंग्रहातील खाद्ययात्रा या कवितेतून अभिवाचन केलं. कवी नितीन कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतातून करोना या काळात एक दिवस या चिमुकल्या सूर्यपक्ष्यांचे अविचित घडलेले दर्शन माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला, त्यातून कविता लेखनाची स्फूर्ती मिळाली अशा शब्दात आपली काव्यलेखन प्रक्रिया उलगडली. दीपप्रज्वलन, गणपती पूजन आणि सर्व पक्षी एक एक प्रकाशवारी या काव्यसंग्रहाच्या प्रतिमेचे अनावरण करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. डॉक्टर उमा भारती यांनी सूत्रसंचालन केलं तर सुचेता कुलकर्णी यांनी आभार मानलं, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.